नमस्कार मंडळी, तुमची सगळ्यांची दिवाळीची तयारी चालूच झालेली असेल तर माझीसुद्धा अमेरिकेमध्ये आता मी दिवाळी बनवण्याचं काम चालू केलेलं आहे. तर त्याच्यासाठी आज मी बनवत आहे शंकरपाळी. शंकरपाळीसाठी मी एक वाटी ब्राऊन शुगर घेतलेली आहे आणि एक वाटी तेच जे सेम मेजरमेंट आहे एका वाटीचं तेच घेतलेलं आहे. तर त्याच्यासोबत दूध. तर आता साखर ही दुधामध्ये मी विरघळून घेत आहे आणि गॅस बंद करून त्याच्यामध्ये एक वाटी तूप टाकून घेणार आहे मी. आणि हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतरच मी त्याच्यामध्ये मैदा ॲड करणार आहे. कुणालाही जास्त मैदा लागू शकतो, तर ह्या शंकरपाळी बनवण्यासाठी मला 6 वाटी मैदा लागलेला आहे. कुणाला 6.5 वाटीसुद्धा लागू शकतो, 5.5 वाटीसुद्धा लागू शकतो. जसा त्याच्यामध्ये मैदा बसेल तसा तुम्ही ॲड करू शकता. तर याच्यानुसारच मी माझ्याकडे 6 वाटी झाल्या माझ्या, तर त्या वाटीनुसारच मी ॲड केलं आणि चांगला एक गोळा तयार करून घेतला. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडरसुद्धा टाकली आणि मस्त गोळा तयार करून मी थोडंसं अर्धा तास एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे सगळं मिश्रण म्हणजे आपला जो गोळा शंकरपाळी तयार करण्याचा आहे तो मी एका पिशवीमध्ये आता ठेवून देणार आहे. म्हणजे अर्ध्या तासासाठी तो चांगला मुरेल आणि त्याच्यानंतरच मी त्याच्या शंकरपाळ्या लाटून घेणार आहे. तर आता अर्धा तास झाला आणि अर्ध्या तासानंतरच मी शंकरपाळ्या लाटण्यासाठी घेतल्या. तर शंकरपाळी लाटताना मी चपातीला आपण कसं फोल्ड करतो तसं फोल्ड करून मी शंकरपाळ्या लाटत असते, म्हणजे चांगले लेयर्स येतात. तर आता 4 असे मी उंडे करून घेतले आणि साईडला ठेवून दिले आणि त्यानंतर शंकरपाळी लाटायला घेतली. तर खुसखुशीत अशी शंकरपाळी होते. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि तुमची सगळ्यांची तर दिवाळीची तयारी झालीच असेल. तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मस्त अशी मी पिझ्झा कटरने आता शंकरपाळी कट करून घेत आहे. साईडचे जे कडा असतात ते काढून घेत आहे. मोस्टली त्या निघतातच साईडच्या ज्या कडा असतात त्या. साईडच्या कडा काढून घेतल्या आणि जे मला मेजरमेंटनुसार मी जसं कट करते तसं शंकरपाळ्या कट करून घेतल्या. आणि जास्त पातळसुद्धा मी लाटलेलं नाही, जर जास्त पातळ लाटलं तर कडक होतात, म्हणून मी थोडंसं जाडच ठेवलेलं आहे शंकरपाळीचं जे आवरण असतं ते. तर त्याच्यानंतर सगळं मी आता लाटून घेतल्या आणि लगेच तळण्यासाठी मी कढईमध्ये तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं आणि त्यानंतरच मी लगेच शंकरपाळी मीडियम आचेवर मी आता तळून घेत आहे आणि शंकरपाळी तळायला खरंच खूप वेळ लागतो. तर हळूहळूमध्ये मी फोर्कच्या साहाय्याने त्याला हलवत पण होते आणि मध्ये मध्ये मी माझ्या साईड बाय साईड सगळ्या शंकरपाळ्या तयारसुद्धा करून घेत होते, कारण की एक तळायला टाकलं एक तर त्याच्यानंतर बाकीच्या मी बनवून घेत होते आणि साईडला ठेवत होते. तर आता शंकरपाळ्या आता माझ्या एक तयार झालेल्या आहे बघा, छोट्या छोट्या तुम्हाला दाखवते मी. आणि मी जास्त मोठ्या जाड पण नाही केल्या, तर मस्त अशा लेयर्स आलेल्या आहे शंकरपाळीला. आता ऑलमोस्ट माझ्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहे. आता हे शेवटचं उरलेलं होतं आणि शेवटी मी तुम्हाला दाखवतेच. तर एवढ्या सगळ्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत.
आता सगळी माझी शंकरपाळी करून झाली आहे आणि आता मी डब्यातसुद्धा भरून ठेवली आहे. आता मला करंजी करायची आहे, करंजीचं सारण बनवायचं आहे. तर चला करंजी बनवून घेऊयात. आणि आता दिवाळीच्या फराळाला सगळ्यांची सुरुवातच झालेली असेल. पहिला पदार्थ जो असतो तो हीच असते, शंकरपाळीच असते, कारण की ती जास्त दिवस टिकते म्हणून ती पहिल्यांदा केली जाते. तर आता पुढे तुम्ही बघालच मी काय काय पदार्थ बनवणार आहेत ते. तर चला मी प्रयत्न करत असते बनवायचा आणि मला जेवढं जमेल तेवढं मी करेल आणि तुम्हाला दाखवेल सुद्धा.
आता मी बनवत आहे करंजीचं सारण. तर त्याच्यासाठी मी थोडंसं तूप टाकलं 4 चमचे आणि त्यानंतर बारीक रवा घेतला आणि बारीक रवा चांगला परतून घेतला. त्याच्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स असतात ते सुद्धा कट करून त्याच्यामध्ये टाकले, पिस्ता, काजू आणि मनुकेसुद्धा टाकून घेतले आणि ते सुद्धा चांगले परतून घेतले. तर माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट होता, जर आपला जो नॉर्मल वाटीचा कोकोनट असतो म्हणजे खोबरं असतं ते नव्हतं माझ्याकडे, तर डेसिकेटेड कोकोनट वापरूनच मी आता सारण तयार करून घेणार आहे. तर थोडासा कलर आता हे डेसिकेटेड कोकोनटमुळे तुम्हाला व्हाईटच दिसेल. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी पिठी साखर मी ॲड केली आणि आपलं सारण रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर मी करंजीसाठी जे आपल्याला पीठ तयार करायचं आहे मैद्याचं, तर ते आता तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी 1.5 वाटी मैदा घेतला आणि त्याच्यामध्ये थोडीशी वाटी 2 चमचे मी रवासुद्धा टाकलेला आहे आणि त्यानंतर तुपाचं कडकडीत मोहन टाकलं त्याच्यामध्ये आणि चांगलं मैद्याला चोळून घेतलं, म्हणजे आपल्या करंजीसुद्धा चांगल्या खुसखुशीत होतील. मस्त अशा मी आता थोडंसं पाणी टाकून आता हे चांगलं मी पीठ आहे ना मऊसर मळून घेतलं आणि थोडंसं साईडला 15 मिनटं ठेवून दिलं, म्हणजे मैदा पण चांगला भिजेल. तर भिजल्यानंतर मी लगेच 15 मिनटानंतर लगेच मी करंजा तयार करायला घेतल्या, कारण की करंजा एक एक तयार करायला खूप वेळ लागतो आणि माझ्याकडे करंजीचा चमचासुद्धा होता इंडियामधून आणलेला पितळेचा. तर आता मी सगळ्या लाटून घेत आहे आणि करंजा छोट्या छोट्या मी बनवून घेत आहे. म्हणजे आणि माझी मध्ये मध्ये माझ्या मुलांची पण गडबड चालू होती, मध्ये मध्ये ते येतसुद्धा होते. तर मस्त करंजी आता मी लाटून घेतली आणि त्याच्यामध्ये सारण भरलं आणि दूध लावून मी आता ती करंजी पॅक करून घेत आहे, म्हणजे तळताना फुटणार नाही. आणि करंजीच्या चमच्याने मी कट करून घेत आहे आणि मस्त आपली करंजी तयार होत आहे.
अर्ध्या करंज्या आता मी लाटून घेतलेल्या आहे आणि त्याच्यानंतर मी थोड्याशा अर्ध्या तळून घेतल्या. आधी तेलसुद्धा तापायला ठेवलं आणि चार चार करंज्या अशा मी तळून घेतल्या आणि त्याच्यानंतर परत जेवढ्या तळून झाल्यानंतर परत बाकीच्या बनवून घेतल्या आणि नंतरसुद्धा सगळ्या तळून घेतल्या. तर मस्त अशा खुसखुशीत करंज्यासुद्धा आज मी तयार केल्या. आज दोन पदार्थ बनवले. दिवाळीचे दोन पदार्थ तर रेडी करून झाले, बाकीचे पदार्थ आता उद्या. तुम्ही कोणी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye. आणि मस्त अशी आपली करंजी खुसखुशीत रेडी झालेली आहे, सगळेच करंजी आणि शंकरपाळी. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.